सामर्थ्य कुठं असतं माहिती आहे का पाटील? ना पैशात, ना राजकारणात. खऱ्या अर्थानं सामर्थ्य असतं एकतेत. आणि आज आपण उभं आहोत अशा गावात, जिथे एकतेच्या बळावर इतिहास घडला. गावाचं नाव राळेगण सिद्धी.
खरंच मास्तर, गाव तर सुंदर दिसतंय. पण काय विशेष केलं इथे?
पहा या बंधाऱ्यांकडे. हे जलसंधारणाचं मूळ आहे. पूर्वी इथे पाण्याचं नाव नव्हतं. अण्णा हजारे आले आणि गावकऱ्यांनी एकत्र येऊन पाणलोट प्रकल्प राबवला. इथे प्रत्येक थेंबाचं नियोजन आहे. त्यामुळे आज सेंद्रिय शेती इथे फुलत आहे.
मास्तर, खरं सांगतो, एवढं पाणी पाहून वाटत नाही की इथे दुष्काळ होता.
हेच तर कमाल आहे. पण फक्त पाण्यावर नाही पाटील. इथे दारूबंदी केली गेली. गावं एकजूट झाली. कोणतीही योजना गावात चर्चा करून, ग्रामसभेतून ठरवली जाते. इथे गाव म्हणजे सरकार. अण्णांनी लोकांमध्ये जबाबदारी रुजवली.
मास्तर, आपण गावाला असा विचार दिला तर आपल्या गावाचंही नशीब बदलेल.
बरोबर पाटील. फक्त नेता नको, दिशा लागते. राळेगणसिद्धी हे फक्त गाव नाही, ही आहे शिकवण, एका संघर्षातून निर्माण झालेली प्रेरणा.